बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईमध्ये orchestra artist association Maharashtra Mumbai अंतर्गत बीड जिल्हा शाखेचं उद्घाटन आणि भव्यदिव्य कलाकार मेळावा उत्साहात संपन्न झाला.
जे उपजत कलाकार आहे, जे कलेतून वृद्धिंगत झालेले कलाकार आहे, जे कलेचा वारसा पिढ्यानपिढ्या जपत आहे, असे शहरी आणि ग्रामीण भागातील कलाकार यांना आजही आर्थिक संकटांचा सामना करण्याची वेळ आली आहे. दिवसेंदिवस त्यांची ही कला लोप पावण्याची भीती निर्माण झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. ही कला जिवंत राहावी, त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या अनुषंगानं ऑर्केस्ट्रा आर्टिस्ट असोसिएशन मुंबई अंतर्गत संस्था कार्यरत असून आजपर्यंत अनेक कलाकारांना यातून सहकार्य मिळालंय. याचाच एक भाग म्हणून अंबेजोगाईमध्ये बीड जिल्हा शाखेचं उद्घाटन आणि कलाकार मेळावा घेऊन कलाकारांच्या अडचणी जाणून घेण्याचं काम राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष जाधव यांनी केलं. आता संस्थेच्या मार्फत या कलाकारांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आधार मिळाला असून शासनामार्फत मिळणाऱ्या सर्व सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष जाधव यांनी सांगितलं. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भीमाशंकर शिंदे यांनी केलं, तर आभार प्रकाश बोरगावकर यांनी मानले. या कार्यक्रमाचं आयोजन एस कुमार आणि बाबासाहेब गवळे यांनी केलं होतं. यावेळी बीड जिल्ह्यातील कलाकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजचा जो या बीड जिल्हा शाखेचा उद्घाटन समारंभ आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की असोसिएशन असली कशासाठी असावी, असोसिएशन या संघटनेचं काय काम असतं हे या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती पडणार आहे. कारण की प्रत्येक कुठल्याही क्षेत्र असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, कुठलीही संघटना असली तर त्या संघटनेमध्ये जोपर्यंत विविध क्षेत्रातले विविध जाती धर्मातील लोक एकत्र येऊन जोपर्यंत ती संघटना तुम्ही प्रभावी प्रभावीप्रमाणे राबवणार नाही तोपर्यंत त्या संघटनेला रूपरेषा येणार नाही. तर या.
येऊन कार्यक्रम घेऊ इच्छितो. चर्चा होते वातावरणामध्ये, वा सर कसं काय कार्यक्रमाचं काय, आमचे डॉक्टर मुख्तार सरांनी मध्ये महत्वाचा रोल घेतला की म्हणले गोबाळे साहेबांची काहीतरी समस्या आहे वगैरे वगैरे, कसं करायचं काय करायचं. तर त्या ठिकाणी मी म्हणलो माझा तर काही ह्या क्षेत्राशी संबंध नाही आहे, परंतु याच मतदारसंघातले एस कुमार सर आहेत आणि जर काही अडचण असेल कार्यक्रमाला, आर्थिक अडचणी कलाकारांची खूप आहे, त्याच्यामुळे मला जे काही लागत असेल वा मला एक फुल नाही फुलाची पाकळी सांगा. तर त्या पद्धतीनं मला सौभाग्य लाभलं की या कार्यक्रमाला मी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून का होईना मी एस के कुमार सरांची मदत करू शकलो. कलाकारांच्या अडीअडचणीसाठी एक प्राथमिक रूपाचं बीज या कार्यक्रमातून अंबाजोगाई शहरामधून माझ्या हातानं रवल्या गेलं.
आज जो इथं मेळावा आणि आज जे शाखेचं orchestra artist association Maharashtra Mumbai या शाखेचं उद्घाटन मी इथे यासाठी केलेलं आहे की माझे कलाकार पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगले चांगले कलाकार आहेत, पण त्यांना व्यवस्थित न्याय मिळत नाही आहे. तर माझी संघटना निर्भीड, निपक्ष, निस्वार्थपणे काम करणारी आणि कलाकारांना न्याय देणारी संघटना आहे. तर का नाही मी ह्या बीड जिल्ह्यामध्ये जे कलाकार आहेत त्यांना त्या योजना, त्यांचे जे प्रश्न आहेत ते का नाही सोडवावेत, या यासाठी मी आज ह्या संघटनेचे शाखेचे या ठिकाणी उद्घाटन केलं आहे.
ग्रामीण भागासाठी पुढचं पाऊल काय असेल? ग्रामीण भागात खूप युवक आहेत, युवती आहेत.
फक्त कलाकारांनी सगळ्यांनी एकत्र आलं ना तर कलाकारांचे जे काय प्रश्न असतील ते आपण त्या लेवलपर्यंत आपण नक्की सोडवू.
त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी ही संस्था आम्ही स्थापन केलेली आहे. ह्याच्यापुढेही आणखीन जे काही जिल्हे बाकी असतील तिथे आम्ही पुढे जाण्याचा आमचा मार्ग आहे आणि ह्या कलाकारांचं आम्हाला सहकार्य हवं, हे महत्त्वाचं.
अंबेजोगाईमध्ये ज्या कलाकारांनी सहभाग घेतला होता या उद्घाटनाला, त्या सर्व कलाकारांनी असं शेवटपर्यंत राहावं, कारण का याच्यामध्ये त्यांचं भलं आहे. शासनातर्फे मिळणाऱ्या सर्व सुविधा आपण त्यांच्यापर्यंत पुरवणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांच्या जे काही प्रश्न असणार आहेत, आर्थिक प्रश्न असतील किंवा त्यांचे पर्सनल काही प्रश्न असतील, ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जोपर्यंत संघटित होत नाही आपण तोपर्यंत कुठलंच काम पूर्ण होत नाही. संघटित होणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
मी रेणुका शहाणे, एक अभिनेत्री असून एका गरीब कुटुंबातली मुलगी असून मी अभिनय करते आणि ह्या अभिनयाला आज वाव भेटला आहे त्या खऱ्या अर्थाने म्हणजे सुभाष जाधव यांच्या माध्यमातून. खरंच अतिशय आनंद होत आहे मला की आज ही संघटना उभारली आहे आणि हे प्रश्न बरेच वर्षांनी माझ्या मनामध्ये खेळत होते की या प्रश्नांचं उत्तर मला कुठं भेटेल, कुठं भेटेल, परंतु आज ह्या प्रश्नांचं उत्तर मला भेटलं आहे. खरंच खूप आनंद होत आहे. आमच्या.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambajogai, Beed.